पात्र: रोहन, एक IT engineer. Smita, त्याची पत्नी, शाळेतील शिक्षिका आहे. एका रविवार सकाळी रोहन नेहमीप्रमाणे मोबाईल हातात घेऊन सोफ्यावर बसला होता. त्याचं लक्ष मोबाईलच्या स्क्रीनवर इतकं खिळलं होतं की समोर बसलेली स्मितासुद्धा त्याला दिसत नव्हती. स्मिताने स्वयंपाकघरातून हाक मारली, "कॉफी घेणार का?" रोहनने थोडंसं डोकं वर केलं, "हं, घेईन. पण गरमच कर. थंड झाली की आवडत नाही." ती हसली, पण डोळ्यांत थोडासा त्रास होता. रोजचं असंच होतं. बोलणं कमी, मेसेज जास्त. ती कॉफी घेऊन आली आणि त्याच्यासमोर ठेवली. "आज बोलूया का थोडं?" तिने विचारलं. रोहनने डोळे स्क्रीनवरून न काढता म्हटलं, "हं, बोल ना." "नाही रे, असं नाही. थोडं फोन बाजूला ठेव ना," ती म्हणाली हळू आवाजात. त्याने फोन बाजूला ठेवला आणि थोड्या चिडलेल्या सुरात विचारलं, "काय झालंय आता?" स्मिता म्हणाली, "काही नाही. फक्त असं वाटतं तू आहेस पण नाहीस. पूर्वीसारखं हसणं, बोलणं, फिरणं काहीच नाही उरलं." रोहन काही क्षण गप्प बसला. कॉफीचा एक घोट घेतला. स्मिता, "कामाचा ताण असतो. ऑफिस, मीटिंग्ज, सगळं." "मला माहिती आहे रे. पण तू कॉफीचा कप धरलास तेव्हाचं तुझं हसू आठवतं का तुला?" ती म्हणाली. "त्या एका कॉफीमध्ये आपली गप्पा असायच्या, स्वप्नं असायची. आणि आज ती फक्त एक सवय झालीय." रोहनला थोडं विचित्र वाटलं. तिच्या आवाजात वेदना होती. तो हळूच उठला, किचनमध्ये गेला, दोन कप कॉफी बनवली. परत येऊन तो म्हणाला, "चल, आज पुन्हा ती कॉफी आपण दोघं एकत्र पिऊया. मोबाईल बाजूला ठेवून." स्मिता हसली. "उशीर झाला तरी हरकत नाही, पण सुरुवात सुंदर झालीय." दोघे गप्पच बसले. पण त्या शांततेतही बोलणं होतं. डोळ्यांत जुनी ओळख पुन्हा उमलली. कॉफी संपेपर्यंत दोघांनाही जाणवलं, नातं टिकवण्यासाठी मोठ्या गोष्टींची गरज नसते. कधी कधी एक कप कॉफी आणि थोडं लक्ष पुरेसं असतं. तात्पर्य: प्रेमाचं नातं संभाषणाने जिवंत राहतं, मोबाईल नव्हे, मनाने जोडलेलं राहणं महत्त्वाचं असतं.